नमस्कार सगळ्यांना, श्री swamisamarth, श्री swamisamarth, जय जय swamisamarth, श्री swamisamarth, जय जय swamisamarth. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात. तर आजचा आपला विषय आहे असं एक stotra की ज्यामुळे आपल्याला इहलोकातले सर्व सुख प्राप्त होणार आहेत आणि मोक्षप्राप्ती होणार आहे.
ही 5-5 मिनिटं.
फक्त एकच stotra आणि एकदाच वाचायचं आहे ते, पण ते कधी वाचायचं, कोणतं stotra आहे याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघतो आहे. तर ते stotra आहे श्री दत्तगुरूंचं दत्तबावनी. ही दत्तबावनी दररोज गुरुवारी, दर गुरुवारी एकदा तरी वाचायलाच हवं, कारण या दत्तबावनीमध्ये स्वतः दत्तगुरूंनी सांगितलेलं आहे की हे stotra जो वाचेल त्याला इहलोकाचे सर्व सुख तर मिळतीलच, पण त्याचबरोबर मोक्षप्राप्ती होईल, संपूर्ण गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होतील आणि तुमच्या जर का काही मनोकामना असतील तर तुम्ही संकल्पयुक्त ह्या स्तोत्राची seva केली तर आपले जे संकल्प आहेत, जी मनोकामना आहे ती सिद्धीस जाईल, पूर्ण होईल. तर याची seva, संकल्पयुक्त seva कशी करायची, दत्तबावनी stotra काय आहे. दत्तबावनी म्हणजे 52 ओळींचं दत्त महाराजांचे श्लोक आहे. त्याच्यामध्ये दत्त महाराजांविषयी त्यांची स्तुती सुमनं आहेत आणि त्यांच्याविषयी माहिती श्लोक रूपामध्ये आहे आणि हे फक्त 52 ओळींचे आहे, त्यामुळे दत्तबावनी. तर दत्तबावनी जर तुमच्याकडे नसेल आणि तुम्हाला ही seva करायची इच्छा असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपूर्ण दत्तबावनी तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. तुम्ही त्यातनं स्क्रीनशॉट घेऊन ही seva जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. पण जर तुम्ही dattsevekari असाल किंवा दत्तांची भक्ती असाल, दत्ताचे भक्त असाल किंवा दत्त महाराजांची कुठली तरी seva तुम्हाला करायची असेल आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे मोक्षप्राप्ती जर करण्याचा हेतू असेल आणि थोडक्यात करण्याचा हेतू असेल तर ही दत्तबावनी जरूर म्हणा. swamisamarth महाराजांची कृपाशीर्वाद देखील या दत्तबावनीच्या सेवेने प्राप्त होतो, कारण swamisamarth महाराज हे दत्त महाराजांचेच अवतार आहेत. तर आपल्याला ही दत्तबावनीची seva कशी करायची हे बघून घेऊया. आपल्याला जर तुम्हाला कुठली संकल्पयुक्त seva करायची नसेल तर तुम्ही दर गुरुवारी हे stotra फक्त एकदा सुगंधित उदबत्ती, लक्षपूर्वक ऐका की सुगंधित उदबत्ती आपल्याला ही लावायचीच आहे. आपल्याला एक सुगंधी उदबत्ती लावायची आहे आणि दत्तबावनी वाचेपर्यंत आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि मग आपल्याला दत्तबावनी आपल्याला वाचन करायचं आहे. तर ही seva तुम्ही दर गुरुवारी नुसतं एकदाच देखील वाचन करू शकता जर तुम्हाला कुठलाही संकल्पयुक्त seva करायची नसेल तर. आणि जर तुम्हाला संकल्पित seva करायची असेल तर तुम्ही ठराविक 5 गुरुवार, 7 गुरुवार 9 किंवा 11 गुरुवार किंवा 21 गुरुवार तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त देखील करू शकता. अगदी याच पद्धतीने एक उदबत्ती लावायची, सुगंधी उदबत्ती लावायची, गायच्या तुपाचा दिवा लावायचा आणि दत्तबावनी आपल्याला एकदा शांत चित्ताने, ज्यावेळेस आपल्याला कोणी डिस्टर्ब करणार नाही अशा पद्धतीने आपल्याला देवघरासमोर, देव्हाऱ्यासमोर बसून वाचायची आहे. तर ही सेवा तुम्ही जेवढे दिवस कराल, समजा 21 दिवसांचं आपण केलं, 21 गुरुवार आपण केले, तर 21व्या गुरुवारी आपल्याला दत्त महाराजांच्या मंदिरात, आता दत्त महाराजांचं मंदिर जर तुमच्याकडे नसेल तर swamisamarth महाराजांच्या केंद्रात आपल्याला 21 पेढ्यांचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर ही अगदी साधी आणि सोपी सेवा आहे, बाकी काहीही करायचं नाही. आपला ज्या दिवशी आपला संकल्प पूर्ण होईल तुम्ही त्या दिवशी 21 पिवळ्या पेढ्यांचा, पण पिवळेच पेढे न्यायचे, 21 पिवळ्या पेढ्यांचा नैवेद्य आपल्याला दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये अर्पण करायचा आहे. खूप छान आणि सोपी सेवा आहे आणि दत्तबावनी अतिशय जागृत असं stotra आहे. तुम्ही नक्की याचा अनुभव घेऊ शकता. आपल्या stotra मंत्रशास्त्रामध्ये असे खूप खूप छान छान असे खूप छान त्वरित असे रिझल्ट देणारे stotra मंत्र आहे. आपण त्याचं जर वाचन केलं, आपण त्याचं प्रॅक्टिकल म्हणून एक अनुभव घ्यायला पाहिजे, एक प्रॅक्टिकल करून बघायला पाहिजे की खरंच की हे काय आहे. आपल्या शास्त्रामध्ये दिलेलं आहे, ते खूप छान छान गोष्टी दिलेल्या आहे आणि त्याचा आपण उपयोग नक्कीच घ्यायला पाहिजे. तर आशा करते तुम्हाला व्हिडिओची माहिती आवडली असेल, समजली असेल. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री swamisamarth.